मंडळी, तुमच्याकडे 2 मिनिटं वेळ असला तरी व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल आपल्या या भारत देशामध्ये, आपल्या या कृषीप्रधान देशामध्ये या शेतकऱ्यांचा किती मानसन्मान केला जातो. हे नेते मंडळी, हे सत्तेधारी आपल्या शेतकऱ्यांचा किती मानसन्मान करतात हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून जाईल. फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि त्या अगोदर हा व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ नांदेड जिल्ह्यातील मुखेड परिसरामध्ये जे पूर आला होता, जे गोरगरीब शेतकऱ्यांचं घरं उद्ध्वस्त झाली होती, शेती उद्ध्वस्त झाली होती, ते पाहणी करण्यासाठी पालकमंत्री तिथे गेले होते. आणि तिथला पाप गोरगरीब शेतकरी आपली परिस्थिती त्या पालकमंत्र्याला सांगण्यासाठी धावपळ करत आहे, एवढी तळमळ करत आहे. म्हणजे परिस्थिती पालकमंत्री ऐकून घेतील म्हणून त्यांच्या गाडीमागं पळत आहे, त्यांच्या गाडीसमोर जात आहे. पण दुर्दैव त्या शेतकऱ्यांचं, पालकमंत्री त्यांना बोलणं तर दूर, त्यांचे चमचे त्या शेतकऱ्याला ढकलून बाजूला करत आहेत. शेतकऱ्यांची परिस्थिती ऐकून घ्यायला यांच्याकडे वेळ नाही. साहेब, तुमच्या गाडीमागं तो एवढं धावपळ करून तुमच्या गाडीपुढे येऊन थांबत आहे, त्याची हाल पाहून तुम्हाला दोन शब्द बोलावे सुद्धा वाटले नाहीत. कोणा गोष्टीचा माज हो साहेब? तो शेतकरी तुमच्या गाडीमागं पळत आहे आणि तुम्ही पिक्चरमधल्या विलनसारख्या गाड्या घेऊन पुढे जातात. कोणा गोष्टीचा माज साहेब? तुम्ही ज्या गाडीमध्ये बसलात ती गाडी आमच्याच पैशाची, त्या गाडीमध्ये डिझेल आमच्याच पैशाचं. तुम्हाला शेतकऱ्यांची मदत करण्यासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडण्यासाठी, त्यांच्या दुःखात मदत करण्यासाठी तुम्हाला त्या खुर्चीवर बसवलेलं आहे आणि तुम्ही त्यांचे प्रश्न न ऐकून घेताच तुम्ही पुढे निघून जातात. ज्या प्रकारे तुम्ही निवडणूक आली की गोरगरीब शेतकऱ्यांच्या घरी हात जोडत निघताना, अगदी त्याच प्रकारे या शेतकऱ्यांचे आता प्रश्न ऐका, यांची परिस्थिती ऐकून घ्या. मागील 8 दिवस झालं त्या शेतकऱ्याला कोणत्याच प्रकारची मदत मिळालेली नाही. एक वेळेस मुख्यमंत्री साहेब न्यूजवर म्हटले, मुखेड परिसरामध्ये खूप काही नुकसान झालेलं आहे, ऐसा वैसा तैसा. आता ते नुकसान होऊन 8 दिवस झालंय. आता का तुमच्या तोंडाला चावलंय का तुमच्या डोळ्यात माती पडली? 8 दिवस झाले तरी त्या शेतकऱ्याला कोणत्याच प्रकारची मदत नाही. साहेब, निवडणूक आले की मोठमोठं बोलता, घस्स घस्स आश्वासन देता. आता शेतकरी अडचणीत आहे, त्यांना थोडी मदत करा. पण नाही, 6 महिने जर कुत्र्याचं शेपूट नळीत ठेवलं, शेवटी वाकडं ते वाकडंच. अगदी त्याच प्रकारे तुम्ही सुद्धा आमच्या नशिबाला वाकडं ते वाकडेच. साहेब, आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे. पहिलं आपण शेतकऱ्याला मानतो, मग अवघ्या काही तासामध्ये आपल्या शेतकऱ्याला मदत मिळाली पाहिजे. दुर्दैव त्या शेतकऱ्यांचं, 8 दिवस झालं. खरंच आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे का साहेब?